देगाव कालव्याचे काम पूर्ण झाल्यास शेताच्या बंधाऱ्यावर पाणी सोडले जाणार आहे. त्याप्रमाणे जेऊर, मंगळूर, नागणसूर जिल्हा परिषद गटातील सर्व छोटे मोठे जिल्हा परिषद गटातील सर्व छोटे मोठे तलाव देगाव कालव्याच्या पाण्याने भरून घेण्यासाठी तालुक्यातील प्रत्येक तलावाला उजनी पाण्याचा जोड देऊन तसेच पावसाळ्यातील भीमा नदीद्वारे वाहून जाणारे पाणी वळवून तालुक्यातील प्रत्येक तलाव भरण्याचे प्रशासनाने सूक्ष्म नियोजन करावे. या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या वतीने ठिय्या आंदोलन करून निवेदन तहसीलदार यांच्याकडे शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं. स्वातंत्र्यापासून अक्कलकोट तालुका हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. एक वर्ष पाऊस पडतो तर 2-4 वर्ष म्हणावा तसा पाऊस पडत नाही. त्यामुळे येथील शेतकरी अनेक संकटांना तोंड देत आहेत. यापुढे तरी शेतकऱ्यांचा नियोजन व्हायला पाहिजे. देगाव एक्सप्रेस कालव्यातून येणाऱ्या पाण्याचा नियोजन शासन व प्रशासनाने करण्याची गरज आहे. नागणसूर जिल्हा परिषदमधील नागणसूर, नाविंदगी, गोडगाव, कडपगाव, उडगी, गळोरगी, तोळनूर, हैदरा, गुरववाडी, मराठवाडी, वासलेगाव या परिसरात असलेल्या छोटे मोठे तलाव पाण्याने भरून घ्यावा. हे शक्य झाल्यास शेतकऱ्याचा मार्ग सुखकर होणार आहे. कर्नाटक राज्याकडे जाणाऱ्या भीमा नदीचे पाणी हिळ्ळी, खानापूर, आळगी येथे अडविण्यात यावे आणि या ठिकाणी बॅरेज बांधून पंप हाऊस लिफ्ट करून त्या पंप हाऊसद्वारे भीमा नदीचे पाणी अक्कलकोटच्या दक्षिण भागातील तलावात सोडण्यात यावे. तसेच कुरनूर धरणात सोडण्यात येणाऱ्या उजनी धरणाचे पाणी चपळगाव, सलगर, वाघदरी, मैंदर्गी, दुधनी, अक्कलकोट शहर परिसरातील तलावात पाणी सोडण्यात यावे, ते भरून घ्यावे. हे शक्य झाल्यास तालुक्यातील शेतकऱ्यांची प्रगती होण्यास मदत मिळेल. या सर्व मागणीचा गांभीर्यपूर्वक विचार करून या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्यावर येत्या महिन्याभरापर्यंत सकारात्मक तोडगा निघावा. तसे न झाल्यास शिवसेना पक्षाच्या वतीने संबंधित सर्व पीडित शेतकऱ्यांना सोबत घेऊन जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा संपर्क प्रमुख उमेश सारंग यांच्या सूचनेनुसार तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली आणखी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मल्लीनाथ भाजगी, तालुका संघटक शरण सुरवसे, शेतकरी सेना महांतेश हत्तुरे, उपतालुका प्रमुख शांतवीर कळसगुंडा, श्रीशैल स्वामी, गुरुनिंगप्पा पाटील, संतोष पाटील, सिद्धाराम बिराजदार, शहर प्रमुख मल्लीनाथ अरवतकल, सिद्धाराम गुब्याड, इतर पदाधिकारी बसवराज पुजारी, मल्लीनाथ कल्याण, श्रीशैल धनशेट्टी, स्वामीनाथ प्रचंडे, नितीन मोरे, मंजुनाथ हडपत, बोळेगाव वाघमारे, सुनील धर्मशाले, नागू शिंदे, इलाई पटेल, सागर सुरवसे सह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सिद्धेश्वरचा अगोदर ते बैठकी लावा साहेब. भगवान सरला. सिद्धेश्वर आपलं काय काय सगळंच काय निवेदन कुठे? साहेब या. इथे या समोर.
ह्याला येऊन मारू बाळा.
समोरच या, समोर.
ಕೊಡ್ತೇವೆ ಸರ್ ಅವ್ರು.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.